शिवसेना नेते gajanan kirtikar यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होण्याची शक्यता आहे, अशी माहिती शिवसेनेतील सूत्रांनी दिलेली आहे. पक्षविरोधी वक्तव्य केल्याबद्दल कीर्तिकर यांची हकालपट्टी करावी, त्यांना निरोपाचा नारळ द्यावा अशी मागणी शिवसेना उपनेते शिशिर शिंदेंनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना त्यांनी तसं पत्रही पाठवलेलं आहे. तर कुणीही उठतं आणि मागणी करतं हे वेदनादायी आहे, अशी प्रतिक्रिया gajanan kirtikar यांनी केली व्यक्त केली आहे. शिंदे गटामधील दोन शिलेदार एकमेकांना भिडल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे.
गजाभाऊंनी काल जे काही प्रकारची वक्तव्य केली ही एक शिवसैनिक म्हणून मला चीड आणणारी वाटली, मला चीड आली. आणि दुसरं असं, शिवसैनिकांच्या मनात संभ्रम निर्माण करणारी ही वक्तव्य आहेत, शिवसैनिकांचं मनोधैर्य खच्ची करणारी ही वक्तव्य आहेत अशी माझी भावना झाली आणि म्हणूनच त्याचा उद्रेक या पत्रातून झालेला आहे.
त्रास म्हणजे ही निवडणूक जी आहे ना, आयुष्यामध्ये इतक्या निवडणुका लढलो मी, पण ही निवडणूक पहिल्या प्रथम अशी आहे की जिकडे मी मुलाच्या विरोधात प्रचार करतोय, माझ्या उमेदवाराच्या बाजूने प्रचार करतोय आणि पुन्हा हे चुगलीखोर काहीतरी सांगत बसतात, काहीतरी लिहितात आणि त्याच्यानंतर मग ते आरोप प्रत्यारोप होतात, ह्याचा फार त्रास होतो.
तर यावेळेस आपण बघतोय की कुणी उठतं आरोप करतं हे वेदनादायी असं कीर्तिकर म्हणालेले आहेत. त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. कपिल, आपण बघतोय एक सगळ्यात महत्त्वाची बातमी खरं तर म्हणावी लागेल, कारण gajanan kirtikar यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता असल्याचं या ठिकाणी दिसतंय. काय अधिक सांगाल, काय सूत्रांची माहिती आहे?
नक्कीच सूत्रांची खात्रीलायक माहिती झी मीडियाच्या हाती आलेली आहे. gajanan kirtikar यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होऊ शकते अशी ही माहिती आहे. जे काही त्यांनी भाष्य केलं आहे त्या भाष्याच्या आधारे शिवसेनेचं खच्चीकरण होत आहे असा सूर शिवसैनिकांमध्ये लागत आहे. ह्याचाच एक प्रत्यय म्हणून सकाळीच एक लेटर उपनेते जे आहेत शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांनी लिहिलेलं आहे आणि gajanan kirtikar यांना पक्षातून काढावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी असं त्या पत्रावर लिहिलेलं आहे. आणि असंच काहींसोबत काही शिवसैनिकांचं आहे असं सूत्रांची माहिती आहे. अनेक अशा तक्रारी त्यांच्या विरोधात मुख्यमंत्र्यांकडे याआधीही पोहोचलेल्या आहेत आणि त्याचा सर्व लोकाचेका म्हणून त्यांच्यावरती पक्षांतर्गत कारवाई होऊ शकते अशी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारांमध्ये जी अमृतनुमरी झाली आहे त्यावरून आता gajanan kirtikar यांच्यावर मात्र कारवाई होणार असल्याची शक्यता आहे. पक्षांतर्गत कारवाईची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.